हॅलो, नमस्कार, श्री स्वामी समर्थ. कसे आहात सर्व? मस्त ना? तर मस्त असायला पाहिजे. माझ्या एका नवीन ब्लॉगमध्ये परत एकदा माझ्या गोड ताईंचे, मैत्रिणीचे, ताईंनो मनापासून खूप खूप स्वागत आहे. आज मी खूप छान असा युजफुल असा प्रत्येक गृहिणीसाठी, प्रत्येक ताईंसाठी, मैत्रिणींसाठी असा व्हिडिओ घेऊन आले. तर आपल्या केसांच्या संबंधित बघा, केसांचे खूप सारे प्रॉब्लेम चालू आहेत. आपण किती काळजी घेतली तरी पण ते प्रॉब्लेम चालूच असतात. तर तेच प्रॉब्लेम आज सॉल्व करण्यासाठी मी हा एक पॅक तुम्हाला, हर्बल पॅक तुम्हाला आज तुमच्यासाठी घेऊन आलेले आहे. तुम्ही घर घर बसूनसुद्धा घरगुती हा पॅक लावू शकता. कमीत कमी साहित्यामध्ये इथं मी भरपूर असे साहित्य दाखवलेत, पण कमीत कमी सांगते तुम्हाला. कमीत कमी फक्त आवळा, रिठा, शिकाकाई आणि मेथीदाणा, बीटरूट आणि नीम पावडर एवढे फक्त चार ते पा पाच जरी तुम्ही घेतल्या गोष्टी तरी पण तुमचे प्रॉब्लेम सॉल्व्ह होतील. तर मी इथं भरपूर अशा पावडर्स घेतलेल्या आहेत. अजून चार पाच पावडर्स येणार पण आहेत, तर आहेत तेवढ्यातच मी आता तुम्हाला लावून दाखवणार आहे. तर ह्या पॅकने आपल्या केसांच्या सर्व समस्या दूर होतात, केस मुळापासून स्ट्रॉंग होतात, हेल्दी होतात आणि निरोगी होतात. परत डॅन्ड्रफ नाहीसा होतो, केसांची ग्रोथ छान होती, श सिल्की शाईन होतात आणि सर्व समस्यापासून आपल्याला यातून सुटका भेटते. ते बघू शकता, इथं सर्व पावडर्स काढलेले आहेत. पुढं मी तुम्हाला सांगते पावडर कोणत्या कोणत्या ते. तर हे बघू शकताय, इथं सर्व पावडर घेतल्या. त्याच्यामध्ये ॲलोवेरा जेल, माझ्याकडे पावडर नव्हती म्हणून aloe vera gel, rose water आणि थोडं पाणी आणि दोन चम्मच, दोन ते तीन चम्मच दही टाकून मिक्स केले. पंधरा मिनटं भिजून ठेवले. पंधरा मिनटांनी आपल्याला आपल्या मुळांना लावायचं आहे, केसांना नाही, फक्त मुळांना लावायचं आहे आणि अर्ध्या तासाने आपल्याला केस धुवायचे आहेत. तर इथं सांगते काय काय घेतलेलं आहे. आवळा, रिठा, शिकाकाई, भृंगराज पावडर, ब्रह्मी ब्रह्मी पावडर आणि नीम सॉरी हिना पावडर घेतलेली आहे आणि जास्वंदीच्या फुलाची पावडर, मेथीदाणा पावडर, अशा एवढ्या काही पावडर घेतलेल्या आहेत. आता माझ्या पण <laughs> लक्षात नाही, पण भरपूर अशा पावडर घेतलेल्या आहेत. तुम्हाला जर डिटेलमध्ये पाहिजे असेल तर मला डिटेलमध्ये तुम्ही विचारू शकता, पण तुम्हाला दाखवलं बघा, भरपूर अशा पावडर मी घेतलेल्या आहे. हे बघा, तर हे बघू शकता, मी इथं तुम्हाला ना पावडरचे नावं दाखवते. तर इथं सर्व बघा, बीटरूट पावडर आहे, मेथीदाणा पावडर आहे, शिकाकाई पावडर आहे आणि आवळाची पावडर आहे, ही आवळा आहे, ही रिठा आहे आणि हे भृंगराज पावडर आहे, हे जास्वंदीच्या फुलाची पावडर आहे. इथं हिना पावडर आहे, म्हणजेच जे आपले हे असतात मेहंदीचे पानं ते.
आणि इथं ॲलोवेरा जेल आहे, थोडंसं पाणी घ्यायचं आहे आणि हे सगळे लूजमधले पॅकेट आहेत. तर तुम्ही इथं कलोंजीसुद्धा वापरू शकता, aloe vera gel, aloe vera powder वापरू शकता. तर माझ्याकडे ॲलोवेरा पावडर नव्हती म्हणून मी ॲलोवेरा जेल टाकलेले आहे. ॲलोवेरा जेल किंवा ॲलोवेरा पावडर आठव आठवणीने टाकाच, कारण की केस मग खूप आपले ड्राय होतात, म्हणून ॲलोवेरा किंवा ॲलोवेरा पावडर हे टाकणं गरजेचं आहे ह्याच्यामध्ये. तर चला तर व्हिडिओ कंटिन्यू करा. तर बघू शकता इथं मी ना लावलेलं आहे, मुळांना लावलेलं आहे आणि वरवर थोडंसं लावलेलं आहे. सगळ्या केसांना लावायचं नाही. तर इथं केस धुवून घेतलेले आहेत आणि छान पाण्यानेच धुवायचे आहे केस आपल्याला, पाण्याने धुवून सुकवायचे आहेत. नंतर मग संध्याकाळी आपल्याला छान हेड मसाज करायचा आहे. आणि इथं केसां केस ना छान असे सुकले आहेत आणि खूप छान असा ना केसांना ना कलर पण आलेला आहे बघा. जे बीटरूट वगैरे टाकलं ना त्याचं खूप छान असं कलर. तर हे बघू शकता मैत्रिणींनो, केस रात्री तेल लावलं होतं, मसाज केला छानपैकी आणि आता केस वॉश केले आणि केस धुतल्यावर सुकवले सुद्धा, थोडे थोडे आहेत वल्ले. तर खूप छान असे केस झालेले आहेत, सिल्की आणि शायनिंग तुम्हाला दिसत असेल, शायनिंग खूप छान असे आलेली आहे. तर अजून थोडे वल्ले आहेत, म्हणजे थोडासा व्हिडिओ शूट करावा, नंतर परत मग राहून गेलं का राहून जाईल आपल्याला आजचा व्हिडिओ. तर हे बघू शकताय.
चला तर मग इथंच व्हिडिओला एंड करते. कसा वाटला आजचा व्हिडिओ नक्की मला कमेंट करून सांगा. तर केसांची अशीच तुम्ही केसांची स्किनची काळजी घेत चला, कारण की आपल्या गृहिणीला जराही वेळ भेटत नाही आणि जो वेळ भेटतो तो सुद्धा आपण छोटे मोठे घरातले कामं, साफसफाई वगैरे वगैरे करण्यातच वेळ घालवतो. तर माझं असं म्हणणं असतं की दरवेळेस मलाही टाईम भेटत नाही, वेळ काढ वेळ निघतच नाही, पण वेळातून वेळ काढून आपल्याला आपल्या स्वतःची काळजी घ्यायची आहे, स्किनची, केसांची, आरोग्याची, अशी प्रत्येक गोष्टीची आपल्याला काळजी. व्हिडिओ.